नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण बघतोय तलाठी भरती प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीसच्या, ज्या की टी सी एसने घेतलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चर सिरीजचा फायदा आपल्या समोर येणाऱ्या महिला व बालविकास झाले, तसे I C D S झालं, समाज कल्याण झालं, आदिवासी विभाग भरती झालं, या भरतींना याचा खूप फायदा होणार आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, समोरच्या भरतीसुद्धा आपली टी सी एस घेणार आहे आणि ह्या प्रश्नपत्रिकासुद्धा टी सी एसनेच घेतलेल्या आहे. त्यामुळे आपल्याला या प्रश्नपत्रिकांचा समोर येणाऱ्या एक्झामसाठी फायदा होणार आहे, ज्या की टी सी एस घेणार आहे. त्यामुळे आता वेळ न वाया घालता आपण चला आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करू. तर चला बघूया आपण आजचा पहिला प्रश्न. दोन हात करणे या शब्दाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा वाक्य क्रमांक दोनमध्ये योग्य उपयोग झालेला आहे. बघूया आपण. दुष्काळाच्या संकटाशी दोन हात करून शेतकऱ्यांनी शेतीमधून उत्पन्न काढलं. तर हे ऑप्शन क्रमांक दोन आपलं बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. कोणता शब्द दिलेला आहे? तर अराजक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. अराजक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? तर सुव्यवस्थेचा आहे. आणि अवकृपाचा काय होतो आपला? अवकृपाचा विरुद्धार्थी शब्द होतोय कृपा. तसे अमानुष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर मानवी. आणि अवडंबरचा अवडंबरचा साधेपणा. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. क्वेश्चन नंबर तीन, खालील शब्दाचा समास ओळखा. कोणता शब्द दिलेला आहे? तर त्रिमूर्ती. त्रिमूर्ती या शब्दाचा समास आहे विद्यार्थी मित्रांनो द्विगु समास. चला आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. खालील शब्दाचा अर्थ सांगा. काय दिलेला आहे शब्द? तर आदेश. आदेश या शब्दाचा अर्थ काय होतो? तर आदेश या शब्दाचा अर्थ होतो हुकुम. आणि आतुर आणि आतरता हे विद्यार्थी मित्रांनो समानार्थी शब्द आहेत. आणि विनंती करणे म्हणजे प्रार्थना करणे आपण त्याला म्हणतो. तर आपल्याला कोणता विचारला आहे? आदेश. आणि आदेश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर हुकुम आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. खालील शब्दाचा अर्थ सांगा. कोणता शब्द दिलेला आहे? तर आपल्याला शब्द दिलेला आहे आचरण. आचरण या शब्दाचा समानार्थी शब्द होतो वर्तन. आणि आघात या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? तर प्रहार. प्रहार हा शब्द होतो. आज्ञाचा आपण आदेश समजू शकतो. पायचा पद, चरण हे पायाचे समानार्थी शब्द आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक सहा, तटस्थ राहणे या शब्दा शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. तर तटस्थ राहणे विद्यार्थी मित्रांनो, तटस्थ राहणे म्हणजे अलिप्त राहणे किंवा एक बा एकाची बाजू न घेणे. त्याचा ऑप्शन व्यवस्थित दिलेला आहे ऑप्शन क्रमांक चार. मुख्याध्यापकांनी तटस्थ राहून शाळेच्या विवादात विवा वादविवाद स्पर्धेचे परीक्षण केले. तटस्थ राहून म्हणजे कोणाच्याही साईडनं बाजू घेतलेली नाही किंवा अलिप्त राहून त्याचे निरीक्षण केलं आहे वादविवाद स्पर्धेचे. चला नेक्स्ट क्वेश्चन करा. नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन क्रमांक सात, स्वामी ही कादंबरी कोणी लिहिली? तर स्वामी ही कादंबरी लिहिली आहे रणजित देसाई यांनी. विद्यार्थी मित्रांनो, रणजित देसाई यांची अजून जर कादंबरी सांगायचं म्हणलं तर अजून आहे श्रीमान योगी, श्रीमान योगी तसेच रूपमहाल हे कोणाचे आहे? तर रणजित देसाई यांची आहे कादंबरी आहे. तर विश्राम बेडेकर यांची कोणती आहे? तर विश्राम बेडेकर यांची आहे रणांगण. कोणाची आहे? तर विश्राम बेडेकर यांची आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिवाजी सावंत यांची आहे लढत, लढत, छावा आणि मृत्युंजय. कोणाचे आहे या? शिवाजी सावंत यांचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, शरणकुमार लिंबाळे यांचे आहे अक्करमाशा. विद्यार्थी मित्रांनो, याचे सेपरेट लेक्चर घेतलेलं आहे आपण, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ज्यांना बघायचं त्यांनी ते बघून घ्यायचं असेल. आता प्रश्न क्रमांक आठ, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. पाल किडा किडा पकडते, तर याचा प्रयोग कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो? पाल किडा पकडते याचा आहे कर्तरी प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा कर्तरी प्रयोगाची एक मी ट्रिक सांगितली असते सांगितलेली आहे. कर प्रयोगामध्ये काय महत्त्वाचं असते विद्यार्थी मित्रांनो? कर्ता आणि कर्म महत्त्वाचं असते. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये बघितलं आपण, परत एकदा सांगतो मी. समजा कर्त्याला प्रत्यय लागलेला नसेल आणि कर्माला प्रत्यय लागलेला असो किंवा नसो, विद्यार्थी मित्रांनो तो तो येतो आपला कर्तरी प्रयोग. जसं की इथं कोणालाच प्रत्यय लागलेला नाही, पालला लागलेला नाही आणि किडाला लागलेला नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर कर्त्याला प्रत्यय लागलेला असेल आणि कर्माला प्रत्यय लागलेला नसेल तर तो येतो कर्मणी प्रयोग. कोणता येतो? कर्मणी प्रयोग. आणि दोन्हीला जर प्रत्यय लागलेला असला, कर्ता आणि कर्माला, तर विद्यार्थी मित्रांनो तो येतो भावी प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, ही ट्रिक ट्रिक लक्षात ठेवा, नव्वद टक्के प्रश्न आपले या ट्रिकूनच सुटतात. चला आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? तर तळपायाची आग मस्तकात जाणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखायचं आहे. कोणता? तर तळपायाची आग मस्तकात जाणे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा ऑप्शन क्रमांक तीनमध्ये योग्य उत्तर दिलेलं आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या बातम्या वाचून माझी तळपायाची आग मस्तकात झाली. विद्यार्थी मित्रांनो, तळपायाची आग मस्तकात जाणे म्हणजे काय? खूप राग येणे किंवा रागाने लालबुंद होणे, त्याला आपण काय म्हणतो? तळपायाची आग मस्तकात जाणे. तर जाऊ नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. काय म्हण दिलेली आपल्याला? तर इथे आहे विद्यार्थी मित्रांनो पी पी असेल इथं, पी हळद आणि होगोरी. तर विद्यार्थी मित्रांनो याचा ऑप्शन क्रमांक दोनमध्ये योग्य उत्तर दिलेलं आहे आपल्याला. कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे म्हणजे त्यालाच आपण काय म्हणतो? पी हळद आणि होगोरी. दोनमध्ये उत्तर दिलेले आहे, कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ आपण. क्वेश्चन क्रमांक अकरा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. तर कोणता शब्द दिला आपल्याला? कर्ण. तर कर्ण या शब्दाचा योग्य अर्थ काय विद्यार्थी मित्रांनो? तर कर्ण या शब्दाचा योग्य अर्थ आहे कान. तर कर्म म्हणजे काय म्हणतो आपण त्याला? कर्माला आपण दैव म्हणतो, कर्म किंवा दैव. आणि कळचा आपण बघितला एक यंत्रसुद्धा आहे आणि त्याला आपण कळ लावणे किंवा भांडण म्हणतो ना, भांडण लावले त्यालाच आपण कळ लावणे म्हणतो. आणि करचं माहीत आपल्याला, कर म्हणजे हात आणि कर आपण जकात बी म्हणतो त्याला, जकात कर, आयकर वगैरे नाही का, त्यालासुद्धा आपण कर म्हणतो. तसेच संक्रांतला सुद्धा आपण करच म्हणतो. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ आपण. क्वेश्चन क्रमांक बारा. क्वेश्चन बारामध्ये काय दिलेलं आहे? खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. कोणता दिलेला आहे आपल्याला? शब्द भंग. भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? तर अभंग. आणि तुटलेला म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तर भंगाचा तुटलेला नाही होऊ शकत, तुटलेला म्हणजे तुटलेचा विरुद्धार्थी शब्द जुळलेला होतो, तर काय होतो? जुळलेला. त्याच्यामुळं भंगाचा विरुद्धार्थी शब्द काय? तर अभंग. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. क्वेश्चन क्रमांक तेरा, खालील शब्दाचा समान समास ओळखायचा आहे. तर कोणता शब्द दिलेला आहे आपल्याला? तर ऋणमुक्त. आणि ऋणमुक्त या शब्दाचा समास आहे विद्यार्थी मित्रांनो तत्पुरुष समास. तत्पुरुष समास आहे कोणत्या? ऋणमुक्त या शब्दाचा. त्यामध्ये आपण काय बघतो? तर दुसरं दुसरं पद महत्त्वाचे असते कोणत्यामध्ये? तत्पुरुष समासामध्ये. ऋणातून मुक्त म्हणजे ऋणमुक्त, दुसरे पद महत्त्वाचे आहे त्यात. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे? तर नेक्स्ट क्वेश्चन चौदा, स्मृतिचित्र हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर विद्यार्थी मित्रांनो स्मृतिचित्र हे आत्मचरित्र लक्ष्मीबाई टिळक यांचे आहे. कोणाचे? तर लक्ष्मीबाई टिळक यांचे. कोणते? स्मृतिचित्र हे आत्मचरित्र. चला क्वेश्चन क्रमांक पंधरा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. पिकते तिथे विकत नाही. विद्यार्थी मित्रांनो या या म्हणीचा योग्य अर्थ आहे ऑप्शन क्रमांक आपल्या दोनमध्ये. काय दिलेलं आहे दोनमध्ये? तर स्थानिक गोष्टीचे किंवा व्यक्तीचे महत्त्व स्थानिकांना वाटत नाही. विद्यार्थी मित्रांनो पिकते तिथे विकत नाही या गोष्टीचं काय दिलेलं आहे आपल्याला? स्थानिक गोष्टीचे किंवा व्यक्तीचे महत्त्व स्थानिकांना वाटत नाही, त्यालाच आपण काय म्हणतो? पिकते तिथे विकत नाही. आता नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक सोळा काय आहे? तर कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणी लिहिले? कोणते? तर कृष्णकाठ. तर कृष्णकाठ हे आत्मचरित्र आहे विद्यार्थी मित्रांनो आपले यशवंतराव चव्हाण यांचं आहे.
कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचं आहे? तर यशवंतराव चव्हाण यांचा. ऑप्शन क्रमांक कितीमध्ये दिलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये दिलेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ आपण. क्वेश्चन क्रमांक सतरा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. गरुडा करून साप मारला गेला. विद्यार्थी मित्रांनो, मागच्याच ऑप्शनमध्ये आपण टिक बघितली, पण ही इथं काय दिलेलं आहे? तर कर्त्याला हा कडून प्रत्यय लागलेला होता. तर याचा उत्तर काय क्रमांक येईल? उत्तर क्रमांक येईल चार, नवीन क्रमणी प्रयोग. त्यालाच काय म्हणतो आपण? गरुडाकडून साप मारला गेला. हा कडून प्रत्यय लागल्यामुळे याचं उत्तर काय विद्यार्थी मित्रांनो? नवीन कर्मणी प्रयोग, म्हणजे कर्त्याला कडून हा प्रत्यय लागलेला आहे. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. क्वेश्चन क्रमांक अठरा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कोणता शब्द दिलेला आहे आपल्याला? तर निकड शब्द दिलेला आहे. निकड या शब्दाचा विद्यार्थी मित्रांनो समानार्थी शब्द आहे गरज. कोणता आहे? तर गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, नौबत या शब्दाचा समानार्थी शब्द काय येईल? तर नौबत या शब्दाचा समानार्थी शब्द येते अडचण. आणि निकष या शब्दाचा आपण त्याला काय म्हणू शकतो? म्हणजे निकष आपण त्याला म्हणतो ना, परीक्षा वगैरे, तसेच कसोटी. आपल्याला एक्झाममध्ये निकष ठेवले जातात पहा, त्यालाच आपण पात्रता वगैरे म्हणतो. निकष, हे निकष असणे गरजेचे आहे. नकलीचं आपण त्याला बनावटी म्हणू शकतो, नकलीचं. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ. क्वेश्चन क्रमांक एकोणावीस काय दिलं आहे? खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आणि शब्द कोणता दिलेला आहे आपल्याला? शब्द दिलेला आहे खजिना. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चारमध्ये उत्तर आहे. खजिना या शब्दाचा समानार्थी शब्द आहे किंवा अर्थ आहे भांडार, त्याला आपण भांडार म्हणतो. तर चला नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ आपण आता. क्वेश्चन क्रमांक वीसकडे. ताव मारणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. कोणता? तर ताव मारणे. ताव मारणे या अर्थाचा आहे भरपूर जेवणे, म्हणजेच काय? ताव मारणे. चला आपण जाऊ नेक्स्ट क्वेश्चनकडे आता. क्वेश्चन क्रमांक एकवीस. क्वेश्चन क्रमांक एकवीस काय? खालील नकारार्थी वाक्याचे, एक मिनिट या नका इथं आहे विद्यार्थी मित्रांनो होकारार्थी, नकारार्थी वाक्याचे होकारार्थी करायचं आपल्याला. नकारार्थी वाक्याचे आपल्याला काय होकारार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखायचं आहे. रोहनने बेजबाबदार युवक, रोहन हा बेजबाबदार युवक नाही, याचं काय करायचं आपल्याला होकारार्थी शोधायचं आणि याचा ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे. रोहन हा जबाबदार युवक आहे. आपल्याला काय करायचं आहे? नकारार्थी वाक्याचे होकारार्थी वाक्यात रूपांतर करायचे होते. तर हे तर आहे उद्गारवाचक, इथं आहे प्रश्नार्थक आणि इथं सुद्धा उद्गारवाचक, त्याच्यामुळे हे तिन्ही ऑप्शन तर येणारच नाही विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे आपलं.
चला आता जाऊ प्रश्न क्रमांक बावीसकडे. प्रश्न क्रमांक बावीस काय आहे? खालील प्रश्नार्थी वाक्याचे आज्ञार्थी वाक्यात, कोणत्या प्रश्नार्थी वाक्याचे आज्ञार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखायचं आहे. तर अन्वी चांगला अभ्यास करशील हा प्रश्नार्थी वाक्य आहे आपलं. याचं काय करायचं आपल्याला? आज्ञार्थी. तर याचा ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे, अन्वी चांगला अभ्यास कर. आता इथे काय दिलेलं आहे ऑप्शन क्रमांक एकमध्ये, अभ्यास करशील तर पास होशील. हा जर तरचं म्हणजे याला संकेतार्थ म्हणू शकतो आपण, संकेतार्थी वाक्य आहे. आणि इथं काय दिलेलं आहे? अभ्यास करते, आणि इथं उद्गारवाचक, त्याच्यामुळं आपल्या ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे. चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. क्वेश्चन क्रमांक तेवीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शब्द कोणता दिलेला आहे आपल्याला? तर नाद. नाद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर ध्वनी. नाद या शब्दाचं नाव समानार्थी. नौकाचा आपण काय म्हणू शकतो? नाव किंवा होडी, हे नौकाचा समानार्थी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो. दाटचा आपण त्याला सगळ्यात महत्त्वाचा शब्द म्हणजे समानार्थी म्हणजे सांगायचं झालं तर निबिड. बाकी त्याला आपण गडद किंवा घनदाट म्हणू शकतो. नामचा आपण याला उपाधी म्हणू शकतो, नाम उपाधी वगैरे. चला जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक चोवीस काय दिलेला आहे? खालील वाक्याचा प्रकार ओळखा. संध्याकाळी आजोबा मित्रांसोबत फिरायला बागेत जातात किंवा मंदिरात जातात. विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं संयुक्त वाक्य आहे. कोणतं? संयुक्त. आणि किंवा आलं तर ते संयुक्त वाक्य येऊन जाते. आणि संकेतार्थी वाक्यामध्ये काय येते? तर जर तर येते. एक मिनटं, चला जाऊ नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन काय आपला लास्टचा पंचवीसावा क्वेश्चन काय दिलेला आहे? खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा. कोणता शब्द दिलेला आहे आपल्याला? तर रोख. विद्यार्थी मित्रांनो, रोख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उधार. रोख म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? नगद. नगदचा रोख. ऑप्शन क्रमांक काय विरुद्धार्थी दिलेला आपल्याला? तर रोखचा विरुद्धार्थी येते उधार. एक नंबरचा जो आपला शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो समानार्थीचा विरुद्धार्थी येते रंक हा शब्द आहे. तर रंकचा विरुद्धार्थी येते राव. रंकचा राव येते. आणि आपल्याला कोणता विचारला होता? रोख. रोखचा विरुद्धार्थी शब्द काय येते? तर उधार. विद्यार्थी मित्रांनो, ही आपल्या तलाठी भरतीची सेकंड नंबरची प्रश्नपत्रिका संपली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकांचा फायदा आपल्या समोर येणाऱ्या एक्झामसाठी होणार आहे, त्याच्यामुळे ही सिरीज आपण कंटिन्यू ठेवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आवडल्यास लाईक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you, धन्यवाद.